जळगावात तब्बल पंधरा हजार स्क्वेअर फूटची साकारली प्रभू रामचंद्र यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य अशी रांगोळी. अयोध्या येथे उद्या होत असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद अनोख्या पद्धतीने साजरा करण्यासाठी जळगावात तब्बल पंधरा हजार स्क्वेअर फूट जागेवर प्रभू श्री रामचंद्र व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य दिव्य अशी रांगोळी साकारण्यात आली आहे. भाजपाचे माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. पाचोरा येथील कलाछंद आर्ट फाउंडेशनचे दहा ते बारा विद्यार्थी जळगाव शहरातील मुळजी जेठा महाविद्यालयाच्या मैदानावर हे गेल्या तीन ते चार दिवसांपासून भव्य दिव्य रांगोळी साकारत आहे. यासाठी तब्बल अडीच हजार किलो रांगोळी लागली असून त्यातून ही भव्य दिव्य रांगोळी साकारण्यात येत आहे. उद्या सकाळपासून दिवसभर एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून ही भव्य दिव्य रांगोळी पाहण्यासाठी जळगावकरांना व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे.
की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, राम राम, जय श्रीराम. बोला सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. बोला भारत माता की जय. बोला सियावर रामचंद्र की.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. आपल्याला माहितीच आहे, उद्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्र अवतरणार आहेत आणि देशातच नव्हे तर संपूर्ण जगात आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आहे येत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही जळगाव शहरातील एम जे कॉलेजच्या ग्राउंडवर पंधरा हजार स्क्वेअर फीटमध्ये, म्हणजे जवळजवळ शंभर बाय दीडशे स्क्वेअर फीटमध्ये आम्ही प्रभू रामचंद्राचे रांगोळी साकारत आहोत. आणि ज्यांच्यामुळे हे कार्य शक्य झालं असे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे चित्र आम्ही यात साकारत आहोत. आणि अयोध्या येथे जे प्रभू रामांचं मंदिर असणार आहे त्याची प्रतिकृतीसुद्धा आम्ही या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून साकारत आहोत.
जवळपास किती तासापासून हे काम चालू आहे? किती विद्यार्थी यामध्ये एकवटले?
जवळजवळ तीन दिवसापासून हे काम चालू आहे. कला छंद आर्ट्सच्या माध्यमातून हे काम चालू आहे आणि बारा ते तेरा विद्यार्थी या ठिकाणी काम करत आहे.
किती रांगोळी लागली आहे?
आतापर्यंत पंचवीसशे किलो रांगोळी लागलेली आहे आणि अजूनही रांगोळी लागू शकते. आणि मी याच माध्यमातून जळगाव शहरातील जनतेला आवाहन करू इच्छितो की उद्यापर्यंत हे काम पूर्ण होईल तरी शहरातील जनतेने या ठिकाणी येऊन आपला आनंदोत्सव साजरा करावा, प्रभू रामांचं दर्शन घ्यावं आणि आनंदोत्सव साजरा करावा.
काय आव्हान? उद्देश काय होता नेमका या आपला यामागचा?
नाही, संपूर्ण देशात एक आनंदाचं वातावरण आहे म्हणून आपला एक खारीचा वाटा असावा म्हणून या उद्देशाने आम्ही प्रभू रामचंद्रांची इथे रांगोळी साकारत आहोत. कारण ते सर्व विश्वाचे आधार आहेत, सर्व विश्वाचे दैवत आहेत. म्हणून आम्ही एक आमची इच्छा होती त्या अनुषंगाने मान्य नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेने आम्ही ही रांगोळी साकारत आहोत. आणि उद्या या ठिकाणी मान्य नामदार गिरीशभाऊ महाजन हे सुद्धा भेट देणार आहेत.
दैवत भगवान श्रीराम हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या प्रयत्नातून आज पाचशे वर्षानंतर आपल्या मूळ स्थानी विराजमान होणार आहेत आणि त्याचा एक आनंद म्हणून तो साजरा करण्यासाठी ही तर दिवाळीच आहे, संपूर्ण भारतवासियांसाठी एक दिवाळी आहे. त्याचा एक आनंद म्हणून आम्ही एक असं ठरवलं होतं की पाचोऱ्याचे आमचे कलाछंद आर्ट्सचे जे स्टुडंट्स आहेत, कलाकार आहेत, ते त्यांच्या माध्यमातून आम्ही शंभर बाय दीडशे स्क फुटामध्ये म्हणजे जवळ सुमारे पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा हा क्षेत्रफळ होतं, यात आम्ही रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात भगवान प्रभू श्रीरामांची, त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांची प्रतिमा साकारण्यात आलेली आहे, श्रीराम मंदिराची सुद्धा प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. अशा माध्यमातून आम्ही हा आनंदोत्सव साजरा करत आहोत, जेणेकरून त्यांच्या कलागुणांनाही वाव मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जळगाववासियांसाठी एक नवीन आकर्षण ठरणार आहे, कारण अशा प्रकारचा कुठलाही प्रोजेक्ट याच्यापूर्वी करण्यात आलेला नाही. त्याच्यामुळे मी जळगाव जनतेला, सर्व जनतेला, त्याचप्रमाणे त्यांच्या पाल्यांनाही विनम्र आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन इथे दर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आमचे नेते गिरीशभाऊ महाजन ज्यांच्या प्रेरणेतून आम्ही ही योजना साकारलेली आहे, त्यांच्या हस्ते उद्या या रांगोळी दर्शनासाठी खुली केली जाणार आहेत. तरी आपण सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे, एवढे मी सगळ्यांना विनंती करेल.
ही सं ही संकल्पना कशी तुम्हाला सुचली?
ही संकल्पना अशा प्रकारे सुचली की घरावर लाईटिंग तर सर्व लोक लावत आहेत, दिवे वगैरे, समजा बाकी सर्व आनंद उत्सव साजरा करत आहेत, म्हणून आम्ही एक नाविन्यपूर्ण पद्धतीने ही आदरांजली अर्पण करण्याचं ठरवलं. त्यात आमचे मोहिकुराज कोल्हे, भूषण भोळे यांनी आम्हाला ही एक योजना दाखवली की अशा प्रकारे सुद्धा आपण भगवान श्रीरामांना एक पुष्पांजली अर्पण करू शकतो आणि मग आम्ही ते साकारण्यासाठी मग या सर्व चमूला बोलवून त्या माध्यमातून आम्ही एक पुष्पांजली अर्पण करतो.